संभाजीराव शिंदे विद्यामंदिरमध्ये विद्यार्थी प्रवेश उत्सव उत्साहात साजरा. जुनी मिल आवारात वसलेल्या संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती माता आणि संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. पूजन व दीपप्रज्वलन माननीय डॉक्टर सौ राधिकाताई चिलका मॅडम व सुप्रसिद्ध श्री विराट जादूगार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ राजश्री नारायणकर, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सचिन ढोपरे तसेच बालवाडीच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली सुरवसे मॅडम यांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांचे स्वागत औक्षणाने व गुलाब पाकळ्यांची उधळण करून करण्यात आले. यानंतर श्री विराट जादूगार यांच्या आकर्षक आणि हास्यविनोदी जादू प्रयोगांनी विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना भरभरून दाद दिली. यानंतर त्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेच्या संचालिका सौ राधिकाताई चिलका मॅडम यांनी विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बिभीषण शिरसट सर यांनी तर आभार प्रदर्शन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सचिन ढोपरे सर यांनी केले. या यशस्वी कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक वर्गाचे मोलाचे योगदान लाभले.